मुंबईतील दुर्घटनेच्या पार्श्वभूमीवर बुलढाणा जिल्ह्यातील नगरपालिका, तहसील आणि सार्वजनिक बांधकाम विभागाला त्याचे त्यांच्या कार्यक्षेत्रात उभ्या असलेल्या होर्डिंगचे स्ट्रक्चरला ऑडिट करण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. आपत्ती व्यवस्थापन विभागाच्या संचालकाच्या सूचनेनुसार 14 मे रोजी अनुषंगिक पत्र संबंधित यंत्रणांना देण्यात आले आहे. त्या अनुषंगाने निवासी उपजिल्हाधिकारी निर्भयल यांनी जिल्ह्यातील 13 तहसीलांना नगरपालिका व 2 ग्रामपंचायतीच्या अनुषंगिक पत्र दिले आहे. सूचना प्राप्त होताच खामगाव शहरात नगरपालिकेच्या वतीने अशा होर्डिंगची माहिती घेऊन त्यांचे स्ट्रक्चरल ऑडिट करण्यात येत आहे. या दरम्यान अवैधरित्या लावण्यात आलेल्या व धोकादायक असलेल्या होर्डिंग व बोर्ड लावणाऱ्या कारवाई करण्यात येणार आहे. शहरातील ही अनेक धोकादायक होर्डिंग असल्याचे दिसून येत आहेत. मुख्य चौकास पाकिस्तान परिसर, नांदुरा रोड, जलमनाका, घाटपुरी नाका, बोबडे कॉलनी, टिळक पुतळा या परिसरात असे फलक लावण्यात आलेले आहेत. यातील अनेक बोर्ड, बॅनर, होर्डिंगची कुठलीही परवानगी घेण्यात आली नाही. अशा प्रकारे अवैध बॅनरवर नगरपालिका प्रशासनाकडून कुठलीच कारवाई होत नसल्यामुळे शहरात असे बोर्ड लावण्याचे प्रमाण वाढीस लागले. मुंबईत झालेल्या दुर्घटनेप्रमाणेच एखाद्या वेळी खामगाव शहरातही अवैध होर्डिंग, बोर्ड, बॅनरमुळे दुर्घटना होण्याची शक्यता नाकारता येत नाही. नगरपालिका प्रशासनाने गांभीर्याने लक्ष देऊन अवैधरित्या लावण्यात आलेल्या बोर्ड, बॅनरवाल्यावर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी होत आहे.